प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मुद्दाम हर्ष मिहीरला कमीपणा देण्यासाठी किंवा मिहीरला दाखवण्यासाठी की तू कसा हरलास, मी कसा जिंकलो हे दाखवायला जेव्हा आता कोळ्यांच्या घरी येतो त्याच वेळेला आता हर्षवर्धनच्या पापाचा घडा भरलेला असतो. कारण तो कोळ्यांच्या घरी येत असतानाच माधवी आणि आता पुरुषोत्तम हे सुद्धा त्यांच्या त्यांच्या घरी यायला निघालेले असतात. इकडे आता इंद्रा चिडते. चिडलेली इंद्रा मिहिकाच्या थोबाडीत देऊन तिला आता तू तर सावनीपेक्षा भयानक निघालीस, सावनी तर गेली ह्या 6 फुटी बैलासोबत, पण तू पण निघून जाऊन खूप मोठी चूक केलीस, माझ्या मिहीरचं आयुष्य बर्बाद केलं. त्या सावनीने आधी सागरचं आणि तू आता मिहीरचं, आणि हा हर्षवर्धन त्याला एकमेव कारण आहे. तुम्हाला ना कोणाकोणाचं भलं नाही होणार. ती सावनी दादावर भटकते ना तशीच तू पण भटकशील, तसा हर्ष पण भटकेल. इकडे मुक्ता बिचारी रडत असते. त्यावरती हर्ष म्हणतो, हे बघा तुम्ही तिच्या अंगावरती हात उगारण्याचं कारण नाहीये, माझी बायको आहे ती, मी न खरं तर तुम्हाला तिला भेटायला आलो होतो, बाकी काहीही असलं तरी तुमच्या सुनेची बहीण आहे ना. यावरती आता इंद्रा चिडते आणि खबरदार खबरदार परत तुम्ही दोघांनी आमच्या घरात पाऊल ठेवलं तर या घरात तुम्हाला दोघांना अजिबात स्थान नाहीये, असं म्हणत आता इकडे चिडलेली इंद्रा दोघांनाही तिकडून हकलवून लावते. मिहीरला सागर सावरत असतो. मिहीरला काहीच कळत नसतं की आपल्यासोबत काय चाललंय. सागर त्याला सांगतो, ही घटना घडली, कालच ही घटना घडली, काय सत्य आहे काय खोटं आहे काहीच कळायला मार्ग नाही. मिहीर म्हणतो, नाही दादूस, मिहिका अशी नाहीये, काहीतरी तिच्या बाबतीत घडलं असेल, उगाचच या गोष्टीमुळे ती आता याच्यासोबत लग्न करणार नाही. त्यावरती आता मात्र सागर म्हणतो, अरे अजूनही तिच्यावरती विश्वास ठेवशील? मुक्ता सांगते, मला पण राहून राहून तेच वाटतंय की खरंच मिहूच्या सोबत काहीतरी जबरदस्ती झालेली आहे. आणि आता मिहीर आणि मुक्ता या दोघांना ठाम विश्वास असतो की मुद्दामच मिहिकाने हे सगळं केलंय, काहीतरी तिला अडकवण्यात आले. पण इकडे जबरदस्त ट्विस्ट तेव्हा येणार असतो जेव्हा आता माधवी जी बाहेर गेलेली असते, सावनीचं लग्न संपेपर्यंत या घरात पाऊल ठेवणार नाही असं म्हणत ती बाहेर गेलेली असते, ती माधवी घरी येते. ज्या वेळेला हर्ष आणि मिहिका दोघंजण रूमच्या बाहेर पडतात तेव्हा हर्षचं लक्ष समोरच्या खोलीकडे जातं आणि त्याला कळतं की माधवी आणि पुरुषोत्तम परत आलेले आहेत. मग मात्र हर्ष आता खूप मोठी खेळी खेळायला लागतो. हर्ष खूप मोठी खेळी खेळतो आणि तो विचार करतो की आता न हिच्या मुक्ताच्या सासरी आलोय, आता माहेरी पण जाऊन थोडासा तमाशा करायला पाहिजे. तोपर्यंत मिहिका जाऊन कारमध्ये बसते आणि तोपर्यंत वरून आता आधीसुद्धा हर्षची कार आली आहे हे पाहतो आणि त्याला असं वाटतं की हर्ष आपल्याला न्यायला आलेला आहे.
तोपर्यंत आता मात्र हर्ष इकडे गोखल्यांच्या घरी येतो. गोखल्यांच्या घरी ज्या वेळेला हर्ष शिरतो तेव्हा मुक्ता विचार करते, अरे बापरे, आईला तर आत्तापर्यंत काही सत्य माहिती नाहीये. आई तर आत्ता चालली गावावरून आणि तिला जर का हे सत्य समजलं तर काही खरं नाही, या हर्षवर्धनच्या चोळामोळा करून टाकेल ती. हर्षला समोर पाहिल्यावरती इकडे आता माधवी म्हणते, तू इथे काय झालं? सावनीसोबत लग्न झालं ना? आशीर्वाद वगैरे घ्यायला आलास का? आशीर्वाद वगैरे घ्यायला आला असलास तर जा बाबा, इथूनच मी तुला आशीर्वाद देते, तू निघून जा. त्यावरती हर्ष म्हणतो, हो आशीर्वाद तर घ्यायला आलोय, पण तुमचा आशीर्वाद घेतल्याशिवाय आमचं लग्न पूर्णच होणार नाहीये ना. यावरती मुक्ता त्याला हर्षला बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. हर्ष म्हणतो, नाही, सासूबाईंचा आशीर्वाद घेतल्याशिवाय हे लग्न पूर्ण कसं होणार? यावरती माधवी म्हणते, सासूबाई? कोण सासूबाई? मुक्ता काय चाललंय हे सगळं? यावरती आता हर्ष म्हणतो, सासूबाई तुम्ही सासूबाई, अहो माझं लग्न कोणासोबत झालंय तुम्हाला माहिती आहे का? यावरती माधवी म्हणते, कोणासोबत? मग मात्र आता इकडे लगेचच हर्ष उघड्या तोंडाने आणि आपल्या मूर्खासारखा तो बडबडायला लागतो आणि तो म्हणतो, माझं लग्न मिहिकासोबत झालंय. माधवीला धक्का बसतो, हार्ट अटॅक येण्याची वेळ येते. काय मिहिकासोबत? मुक्ता काय बोलतोय हा? असं म्हणत माधवी मुक्ताकडे पाहते. मुक्ता मानेने होकार देते. आता मात्र माधवीच्या पायाखालची जमीनच हादरते आणि तोपर्यंत सागर तिकडे येतो आणि हर्ष जा इथून. हर्ष म्हणतो, का माझ्या सासूबाईंबरोबर बोलतोय ना मी? हे बघ, ज्याप्रमाणे या तुझ्या सासूबाई आहेत त्या माझ्या पण सासूबाई झाल्यात. ज्याप्रमाणे तुला आशीर्वाद घेण्याची त्यांच्याकडून जसं काही परवानगी आहे तशी मला पण आहे. हे बघा, तुमचा माझ्यावरती राग आहे मला माहिती आहे, पण त्या माझ्या रागामुळे तुम्ही मिहिकावरती का बरं हा राग काढणार? म्हणजे ज्याप्रमाणे मुक्ताला तुमचं प्रेम मिळतं त्याप्रमाणे मिहिकाला पण तिचं प्रेम मिळालं पाहिजे ना तुमचं. त्यामुळे मी तुम्हाला इथे इन्व्हाइट करायला आलोय, तुम्ही ना आमच्या घरी या. तुमच्याप्रमाणे सगळ्या रिच्युअल्स व्हायला पाहिजेत. तुमच्यामध्ये लग्न झाल्यावरती मुलीच्या घरी जाऊन तिला आशीर्वाद दिला जातो ना, तिचा पाहुणचार घेतला जातो ना, तसंच मी तुम्हाला इन्व्हाइट करायला आलोय. तुमचा राग जरी माझ्यावरती असला ना तरीसुद्धा तुम्ही माझ्या घरी याल अशी मी आशा बाळगतो. माधवीला त्यावेळेला काही सुचत नाही, हा काय बोलतोय, हे कितपत खरं आहे, हे कसं घडलं हे जाणून घ्यायचं असतं, म्हणून माधवी काहीच बोलत नाही, ती स्तब्ध राहते आणि हर्षवर्धन निघून जातो. मग माधवी मुक्तावरती चिडते, काय झालं होतं, कसं घडलं होतं, काही बोलणार आहेस का तू आता? मी 4 दिवस गावाला काय गेले तर हे सगळं घडून आणलं इकडे, काय चाललंय काय तुमचं? असं म्हणत माधवी चांगलीच आगपाखड करत असते, मुक्तावरती चिडत असते. मुक्ता म्हणते, आई ग ऐक ना. यावरती माधवी म्हणते, ऐकायचं काही बाकी राहिलंय का? आता मला काही काही ऐकायचं नाहीये. यावरती मुक्ता सांगते, घडलेला प्रकार हा असा भयानक होता.
आणि मग अगदी लग्नाच्या दिवशीपासून ते CCTV फुटेजपर्यंत ते अगदी मिहिका आणि हर्षवर्धन हे ज्या अवस्थेमध्ये सापडले ते सगळं मानी खाली घालून मुक्ता सांगते. आणि आता इकडे पारा चढतो तो म्हणजे माधवीचा. माधवी म्हणते हे शक्यच नाहीये, मिहिकासोबत असं काही घडणारच नाहीये, आणि मग मी लग्न केलं. मुक्ता म्हणते मला पण तेच काही कळत नाही, मी तिला भेटायला गेले होते. माधवी म्हणते मी तिला जाब विचारायला जाणार आहे, मिहिका असं काही करूच शकत नाहीये, कुठच्या तोंडाने मी आता वंदूला तोंड दाखवू, वंदूला काय सांगू. यावरती मुक्ता म्हणते मी तुला तेच सांगते, अगं ती ऐकण्याच्या पलीकडे गेले, ती असं म्हणते की मी पैशासाठी लग्न केलं, पण काहीतरी गडबड आहे, या हर्षवर्धनने तिला कोणती तरी जबरदस्ती केली. माधवी म्हणते नाही नाही, मी आत्ताच्या आत्ता जाऊन सगळा जाब विचारणार. यावर मुक्ता म्हणते आई ग तू जरा शांत हो, तिकडे जाऊन काहीतरी बडबडू नकोस, मिहिकाचा विचार कर, कारण आपल्याला मिहिकाकडून सत्य जाणून घ्यायचं आहे. यावरती पुरुषोत्तम म्हणतो मुक्ता इतका सगळा प्रकार घडला, तू आम्हाला का नाही काही सांगितलंस. यावरती मुक्ता म्हणते हे बघा, त्या हर्षवर्धनवरती जरी आपला राग असला तरी आपल्याला जर त्यांनी बोलवले तर तुम्ही जा, कारण या सगळ्यामुळे तुम्ही मिहिकाच्या सोबत राहाल, मिहिकाकडून सत्य काढून घेण्यामध्ये यशस्वी व्हाल. जे काही आहे ना ते सगळं सत्य तुम्ही मिहिकाला विचारून घ्याल, काहीतरी तिच्या मागे असं कारण आहे की ते कारण ती आपल्यापासून लपवते आहे. असं म्हटल्यावर ती माधवी म्हणते मी तर जाणारच आहे, पण तू माझ्याशी बोलू नको. मुक्ता म्हणते ऐक नाही ग, अशी काय करतेस तू. माधवी खूप चिडलेली असते आणि आता माधवी आणि पुरुषोत्तम हे दोघं जण इकडे आता मुद्दामच मिहिकाला भेटायला हर्षच्या घरी जायला निघतात. तोपर्यंत इकडे आदित्य त्याला वाटतं की हर्ष हा आपल्याला न्यायला आलाय, म्हणून तो सावनीला फोन करतो आणि मम्मा लवकर घरी ये, तुझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे असं सांगतो. आणि तो बॅगा वगैरे पॅक करून आता मात्र हर्षच्या गाडीच्या इकडे येतो. हर्ष म्हणतो काय रे, काय चाललंय तुझं इथे, तू माझ्या गाडीच्या इकडे काय करतोयस. यावरती आदित्य म्हणतो मला माहिती आहे हर्ष पप्पा, तुम्ही मला न्यायला आलात ना, म्हणजे मम्मा तुम्हाला खूप मिस करते, तुम्ही पण मम्माला खूप मिस करत असाल ना, मला माहिती आहे, त्यासाठी तुम्ही आम्हाला न्यायला आलात ना, म्हणूनच मी बॅगा पॅक करून तुमच्या गाडीच्या इकडे आलोय, मम्माला फोन केलेला आहे, मम्मा थोड्याच वेळात येईल आता. असं म्हटल्यावरती हर्ष अधिकच चिडतो आणि आता त्याच्या एक सणसणीत मुस्काटीत लावून देतो. तेवढ्यात तिथे मुक्ता आणि सागर येतात आणि आता हर्षला चांगलंच सुनावतात. मुक्ता सांगते खबरदार. यावरती सागर म्हणतो हे बघ, माझ्या मुलाला हात लावायची हिंमत कशी केलीस तुझी, इथून चालता हो, माझा आधी फक्त माझा आहे आणि त्याचा संगोपन कराल त्याचा बाप समर्थ आहे, तुझ्यासारख्या कोणत्याही बापाची काही गरज नाहीये, चालता हो, यापुढे आधी काय आधीचं एक नख सुद्धा तुला दाखवणार नाही मी. तितक्यात तिथे आता मात्र सावनी येते आणि हर्ष तुझी हिंमत कशी झाली रे त्याला हात लावण्याची तू इतक्या खालच्या पातळीला उतरलास असं मला वाटलं नव्हतं, असं म्हणत ती निघून जाते. त्यानंतर इकडे इंद्रा पण येते आणि हर्षला सांगते, खबरदार, आता तुला मी सोडणार नाहीये. एक लक्षात ठेव, माझ्या आधीच्या बोटाला जरी तू आता हात लावलास ना तर हात तोडून हातात देईन, कोयत्याची शपथ सांगते, असं म्हणत हर्षला तिकडून पाठवून देतात. तोपर्यंत आदित्य इकडे सावनीला सांगत असतो, नाही, हे हर्ष अंकल चांगले नाहीयेत, यांनी न मला याच्या आधीसुद्धा खूप काही करायला सांगितलं, पण सावनी त्याला सारखं सारखं सांगत असते, यात हर्ष अंकलचा दोष नाहीये, यात कोणाचा दोष असेल तर तो फक्त मुक्ता सागर कोळीचाच आहे, पण हर्ष अंकलचाच दोष आहे या मतावरती आता मात्र ठाम असतो तो म्हणजे आदित्य. तो म्हणतो, बघितलंस ना सागर पप्पांनी कसं त्यांना धडा शिकवला, कितीही काही झालं तरी सागर पप्पा आपल्यासाठी आहेत. यावरती सावनी म्हणते, तुझ्या लक्षात येतंय का सागर पप्पा इकडे आहेत, पण त्या जर का मुक्ताला तुझं वागणं आवडलं नाही तर ती आपल्याला या घरातून कधीही हाकलून देईल बरं का, असं म्हणत ती आदित्यच्या मनामध्ये उगाचच काही बाई भरवते. त्यानंतर इकडे सावनीचा वेगळा प्लॅन सुरू होतो. आता इकडे मुक्ताला एक कॉल येतो. मुक्ताला कॉल येतो आणि त्या कॉलवरती एक माणूस झोपडपट्टीमधून बोलत असतो. तो माणूस सांगत असतो, हॅलो, तुम्ही सावनी भोईरला ओळखता का? मुक्ता म्हणते, हो ओळखते, पण तुम्ही मला का कॉल केलात? यावर तो माणूस म्हणतो, या झोपडपट्टीमध्ये त्या एक रूम घेत आहेत आणि रूम घेऊन त्या या झोपडपट्टीमध्ये राहत आहेत. यावरती मुक्ता म्हणते, काय झोपडपट्टीमध्ये? आता मात्र मुक्ता विचार करते, जर का ही गोष्ट घरच्यांना कळली तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि त्या झोपडपट्टीमध्ये राहणं सावनीसाठी पण चांगलं नाही आहे आणि ते राहणं आदित्यसाठी पण चांगलं नाही आहे. आता मात्र सावनीने त्या माणसाला फोन करायला लावलेला असतो. मग मात्र मुक्ता सांगते, आपल्याला ना सावनीला इथेच ठेवावं लागेल. इंद्रा म्हणते, अजिबात नाही, मी माझ्या आधीला कुठे पाठवणार नाही आणि त्या सावनीला इथे ठेवणार नाही. मुक्ता म्हणते, खूप मोठा गोंधळ झालाय, मला एका झोपडपट्टीमधून कॉल आला होता की सावनी तिकडे रूम बघती आहे, ती तिकडे रूम बघते आणि त्यामुळे त्या लोकांनी गॅरंटर म्हणून मला फोन केला होता. यावरती आता मात्र इंद्रा चिडते आणि या इंद्रा कोळीचा नातू हा झोपडपट्टीत राहणार. सागर म्हणतो, बिलकुल नाही, त्या सावनीला कुठे कडमडायचं तिकडे उलथू दे, पण माझ्या मुलाला मी कुठे पाठवणार नाही. यावरती मुक्ता सांगते, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते, जशी सई माझ्यापासून दूर राहू शकत नाही तसंच आदित्य सावनीपासून दूर राहू शकत नाही. इंद्रा म्हणते, तिला काय करायचं ते करू दे, पण आपण मात्र या सगळ्यामध्ये आपल्या आदित्यला ठेवायचं, तिला पाठवून द्यायचं. सागर म्हणतो, एक गोष्ट लक्षात येते का की तिला ह्या घरामध्ये आपण नाही ठेवू शकत. यावरती इंद्रा म्हणते, हिचं ना वेगळंच काहीतरी असतं. तोपर्यंत माधवी येते आणि म्हणते, आत्तापर्यंत झालेले तमाशे पुरे नाही का झाले? ही बाई इथे राहणार नाही. तुला माहिती आहे ना की ही बाई इथे अजिबात राहण्याच्या योग्यतेची नाही आहे. ती कोण आहे तुला माहिती आहे ना मुक्ता? तू आत्तापर्यंत खूप चुका केल्यास आणि त्याचीच फळं आपण भोगतोय. हे मिहिकाचं लग्न हे त्याचाच एक भाग आहे. तुझ्या चांगुलपणामुळे हे सगळं घडतंय. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, यापुढे जर का जर का तू हे असा काही निर्णय घेतलास तर. यावरती मुक्ता म्हणते, आई ग ऐक ना, हा माझ्या घरचा प्रश्न आहे. यावरती माधवी म्हणते, हे असंच करत बसलीस तू. मुक्ता म्हणते, आई ऐक ना, आदित्यचा प्रश्न आहे, असं म्हणत ती माधवीला समजावते. माधवी म्हणते, पहिले मी जाऊन येते हर्षच्या घरी, मग तुझ्याशी बोलते. माधवी हर्षच्या घरी जायला निघते. इकडे माधवी हर्षच्या घरी येते आणि ती आता मिहिकाकडे पाहते. एक टक मिहिका फडकाते, पण ती काही बोलत नाही. इकडे हर्ष आता मिहिकाला सांगायला येतो, मिहिका बघ ये बाहेर कोण कोण पाहुणे आलेत ते. मिहिका ज्या वेळेला माधवीला पाहते आणि ती एकदम घाबरते. आता मावशी इकडे आले म्हटल्यावरती तिला तिचा काही सत्य समजायला नको म्हणून मिहिका गडबडलेली असते. तोपर्यंत मिहिका विचार करते, ह्या हर्षने मुद्दाम हा डाव रचलेला आहे, या हर्षने मुद्दाम हे सगळं केलंय मला मावशीसमोर उगाचच हे करण्यासाठी. मग मात्र चिडलेली आता इकडे माधवी सांगते, मिहिका काय केलंस तू हे सगळं? तोपर्यंत मिहिका माधवीच्या पाया पडते, पण माधवी तिचं पाया पडणं पण एक्सेप्ट करत नाही आणि बाजूला जाऊन बसते. हर्षकडे येते आणि काय हा डाव रचलाय तुम्ही, काय तिला सांगितलंय म्हणून तिने हे सगळं केलंय असं म्हणत त्याला आता जाब विचारते आणि मिहिकाच्या जवळ येते. मिहिका गडबडते. माधवी म्हणते, मला माहिती आहे की माझी मिहू असं कधी पैशासाठी करणार नाहीये. हे काय आहे मिहिका, हे मला समजलंच पाहिजे आणि लवकरात लवकर समजलं तरच बरं आहे. आता मात्र मिहिका गडबडते. आपल्याला मावशीला सत्य सांगायलाच पाहिजे, कारण कितीही काही झालं तरी या सगळ्यामध्ये मावशीला सत्य समजलं तरच आईपर्यंत सत्य पोचेल आणि आपण खरे आहोत हे सुद्धा कळेल. तोपर्यंत हर्ष येतो मागून. मग मिहिका विचार करते की आत्ता सध्या मावशीला मी काहीच सांगत नाही, पण नंतर मिहिका हर्षचं सगळं कारस्थान माधवीपर्यंत पोहोचवणार असते. इतकंच नाही तर आता पुढील भागामध्ये आपल्याला ज्या रिपोर्टच्या बळावरती हर्षने मिहिकाला ब्लॅकमेल केलेलं असतं, त्या ज्या रिपोर्टला म्हणजे त्या रात्री जे काही घडलं त्याचे मी रिपोर्ट बनवीन, ते रिपोर्ट मीडियामध्ये सादर करीन अशी धमकी दिलेली असते आणि त्या धमकीमुळे किंवा त्या रिपोर्टमुळे मिहिकाने लग्न केलेलं असतं. पण एका झटक्यामध्ये त्या रिपोर्टचं सत्य आता कसं समोर येणार आहे, मिहिकाच्या हातामध्ये खरे रिपोर्ट कसे येणार आणि त्या रात्री हनीमून स्वीटमध्ये घडलेल्या या प्रकाराबद्दल सत्य कसं कळणार की हर्षने काहीच केलं नाही, हा फक्त ड्रामा केलेला होता, हे सगळं आता आपल्या समोर येणार आहे. आणि मिहिकाला ज्या वेळेला हे रिपोर्टचं सत्य समजणार त्याच वेळेला मिहिका आणि हर्षचं नातं कसं तुटणार, माधवी या सगळ्यामध्ये काय रोल करणार आणि हे येणाऱ्या भागामध्ये मिहिका हर्षपासून वेगळी होऊन मिहीरकडे कशी येणार हे मात्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा, लवकरच तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणारच आहे.